आणण्यासाठी
आणि त्याच्यामध्ये आपण काही मागण्या करू हे गुन्हे परप्रांतीय करतात, हे गुन्हे जे आहेत आणि उरण तालुका पत्रकार संघाने अनेक निवेदनं दिली.
उरण पत्रकारांनी पहिला आवाज उठवला सकाळी. एक एक पाणी शिंपडतात आणि
मग
हा. ते मागवा मागवा साहेबांनी या.
साहेब आलात आमच्या उरणला, थोडा न्याय द्या. उरणला कधी ही घटना घडलेली नाहीये.
साहेब, आता घटना घडून काही तास प्रत्येक तास ओळखून गेली. या हत्या ही सामान्य हत्या नाही, ही फार निर्घृण हत्या आहे.
सर या साहेब. तर तुम्ही
अगदी त्या आरोपीनं जे काही कृत्य केलंय हे अतिशय मानवतेला म्हणजे काळीमा फासणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
त्या लवकरात लवकर ताब्यात घ्यावं.
नाही नाही एक
आम्ही साहेबांशी बोललो, पोलीस साहेबांशी चालू आहे.
साहेब, एक मिनिट, एक एक मिनिट बोलायचं. इथे इथे तुम्ही उभे राहिलात ना तर आम्हाला जरा साईडला उभे राहिलात तर आम्हाला ते जरा त्यांना तुमच्या बाजूला जागा द्या. हा, आमचं म्हणणं असं आहे की काल तर पहिल्यांदा ती मुलगी काल सकाळी हरवली होती, संध्याकाळी तिची एफ आय आर झाली की बाबा ती हरवली आहे.
बोला.
परवा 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 रात्री गुरुवारी.
गुरुवारी.
त्यानंतर काल ही संध्याकाळी तिचा मोबाईल ट्रॅकिंगला टाकला. जर त्याच्या आधी टाकला असता तर कदाचित ती वाचली असती. दुसरी गोष्ट अशी आहे की उरण या परिसरामध्ये अंमली पदार्थाचं सर्रास सेवन होतं आणि सगळे युवक आहेत बरेचसे, हे या अंमली पदार्थाच्या नादाला लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेत आहेत. ही दुसरी गोष्ट. आणि ह्या ठिकाणी अशी म्हणजे हिंदू मुस्लिम असा जो काही मेसेज फिरतोय, लव जिहाद वगैरे, तर उरणमध्ये मुस्लिम असू द्या किंवा हिंदू असू द्या किंवा सगळ्याच जाती धर्माचे लोक आजपर्यंत सलोख्याच्या वातावरणामध्ये राहिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हिंदू मुस्लिम हा वाद पेटवण्याचा कुठेतरी म्हणजे कोणतरी एक वेगळा प्लॅन करतंय असं आम्हाला वाटतंय. हा खरं तर माणूस होता, हा बाहेरचा होता. त्यांनी आमच्या उरणच्या लेकीला असा अपकृत्य करून त्यांनी उरणच्या वेशीवर तिला खरं तर टाकलेली आहे. हे उरणच्या संस्कृतीपणाला लागलेला काळीमा आहे. तो आरोपी हा चोवीस तासाच्या आत तुम्ही लवकरात लवकर अरेस्ट करून त्यांना फास्टॅगमध्ये ही केस चालवून याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा आमच्या उरणच्या सगळ्याच लेकींची आणि आमच्या सगळ्याच भावांची मागणी आहे. यावर तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा आणि हे अंमली पदार्थाचं सेवन ज्या पद्धतीने